कालच ऐकलं की कसं आहे देव कुंभार आहे, याच्यावर एक कुंभाराचं गाणं, जुनं गाणं आहे, सगळ्याला जवळजवळ माहीत असेल, नव्या लोकांना नाही माहिती समज. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, फिरत्या चाका वरसी देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. माती पाणी उजड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. माती पाणी उजड वारा, तूच मिसळसी सर्व पसारा. तुझ्या उतरंडीला नसे अंत ना पार, तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. फिरत्या चाका वसी देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. घटा घटातुनी रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. घटा घटातुनी रूप आगळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. कुणामुखी पडतो अंधार, कुणा मिळे नकळे कोणा. कुणामुखी पडतो अंधार, कुणामुखी लोणी. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. फिरत्या चाका वरसी देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. तूच घडीसी तूच फोडीसी, तूच मोडीसी कुरवाळीसी तू. तूच घडीसी तूच मोडीसी, तूच घडीसी कुरवाळीसी तू. तुझ्या विणे ते नकळे कोणा, तया पुढे अंधार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. फिरत्या चाका वरसी देसी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला तू वेडा कुंभार. कार महाराजाकडून ऐकलं की माती कुंभाराला लागते, तसंच आपलं हे सांगितलं, माझ्या लक्षात आले. कारण जुने गाणे, जुनं सगळे आमचं, नवं काही नाही आमच्याजवळ असणार. खरंच आहे, माती ही आणि पाणी आणणारा तोच आहे, असा भगवान असणारा. कारण घडविणारा कोण? तो कुंभार आहे. कोण? पांडुरंग असणारा. आपल्याच्यानं काही होत नाही, परंतु मी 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 जे आहे ना ते मी काढून टाकावं लागतं आणि देवाला शरणांगत जावं लागतं. याच ठिकाणी पूर्ण विराम. गोपाल कृष्ण.